हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. चौथा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक 4. पुढे अर्जुन भगवान श्रीकृष्णांना म्हणतो, मन्यसे यदि तत्शक्यं मया द्रष्टुम् इति प्रभो योगेश्वर ततं मे त्वं दर्शय आत्मानम् अव्ययम्. भाषांतर, हे प्रभो, पहिल्या ओळीतला शेवटचा शब्द आहे प्रभो, म्हणजे हे प्रभू, मी तुमचे विश्वरूप पाहणे शक्य आहे असे जर तुम्हाला वाटत असेल तर हे योगेश्वरा, तुम्ही कृपया ते आपले अमर्याद विश्वरूप मला दाखवा. शब्द बघूया. मन्यसे यदि तत् शक्यम, मन्यसे म्हणजे तुम्हाला वाटत असेल, यदि जर तुम्हाला वाटत असेल, तत् शक्यम ते शक्य आहे, मया दृष्टम तर ते शक्य आहे म्हणजे तुमचं विश्वरूप पाहणं, मया द्रष्टम मी पाहणं हे मला हे शक्य आहे असं तुम्हाला वाटत असेल, इति याप्रमाणे तुम्हाला वाटत असेल तर प्रभो योगेश्वर ततः मे त्वं दर्शय, तर ते तुम्ही मला दाखवा. कसं भगवंतांचं रूप आहे? आत्मानम भगवंतांचं स्वतःचं रूप, अव्ययम शाश्वत आहे. हे प्रभू, मी तुमचे विश्वरूप पाहणे शक्य आहे असे जर तुम्हाला वाटत असेल तर हे योगेश्वरा, तुम्ही कृपया ते आपले अमर्याद विश्वरूप मला दाखवा, अशी प्रार्थना अर्जुन या श्लोकात करतो आहे. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की अर्जुन या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्णांच्या ऐश्वर्याचे दर्शन घेण्यासाठी भगवंतांची संमती, परवानगी प्राप्त करीत आहे. अर्जुन म्हणतो, हे भगवंता, जर तुम्ही असा विचार करता जर तुम्ही जाणता किंवा जर तुमची इच्छा आहे की मी तुमचे अव्ययी रूप पाहण्यासाठी योग्य आहे, तर हे प्रभो, हे सर्वांचे स्वामी, कृपया तुम्ही मला तुमचे रूप दाखवा. तर हे एवढं मोठं वाक्य समजून घेण्यासाठी वैष्णवाचार्य आपल्याला मदत करतात आणि ते म्हणतात की ह्याचा असा अर्थ आहे की अर्जुन म्हणतो आहे, हे भगवंता, जर तुम्ही विचार करता की तुमचे हे रूप मी पाहण्यासाठी योग्य आहे, तर तुम्ही तुमचं रूप दाखवा. तर तीन वेगवेगळे पर्याय इथे सांगितलेत की काय म्हणताय भगवंतांना अर्जुन, की जर तुम्ही विचार करता आहात किंवा जर तुम्ही जाणता आहात किंवा जर तुमची इच्छा आहे की मी हे तुमचं अव्ययी रूप पाहण्यासाठी योग्य आहे, तर मला तुम्ही ते रूप दाखवा. तर यासाठी हे एवढं मोठं वाक्य समजवण्यासाठी त्या तीन वाक्यांची फोड करून वैष्णवाचार्य समजवतात की अर्जुनाने प्रस्ताव मांडला आहे की हे भगवंता, जर तुम्ही विचार करता की तुमचं हे रूप मी पाहण्यासाठी योग्य आहे, तर तुम्ही तुमचं रूप मला दाखवा. दुसरं अर्जुन म्हणतो आहे की भगवंता, जर तुम्ही जाणता की मी तुमचं हे रूप पाहण्यासाठी योग्य आहे, तर ते रूप तुम्ही मला दाखवा. आणि तिसरी इच्छा म्हणजे तिसरं काय म्हटलं आहे की हे भगवंता, तुमची जर इच्छा असेल की मी तुमचं हे रूप पाहण्यासाठी योग्य आहे, तर तुमचे ते रूप तुम्ही मला दाखवा. तर हा मुद्दा थोडा आपल्याला कठीण वाटतोय, त्यामुळे वैष्णवाचार्य समजवतात की समजा ते रूप जे आहे, कोणतं रूप आहे, भगवंतांचं विश्वरूप, ते पाहण्यासाठी अर्जुन योग्य आहे, पण तो भगवंतांना ते रूप दाखवण्यासाठी डिमांड करू शकत नाही, भगवंतांवर तो दबाव टाकू शकत नाही. आणि म्हणून <clears throat> अर्जुनामध्ये जरी ते भगवंतांचं रूप पाहण्याची क्षमता आहे, तरी ते रूप अर्जुनाला दाखवायचं की नाही दाखवायचं हे पूर्णपणे भगवंतांच्या इच्छेवर अवलंबून आहे. अर्जुन या श्लोकामध्ये भगवंतांना म्हणतोय की जर तुमचे ते रूप पाहण्याचे माझ्यात सामर्थ्य नाही, पण जर तुमची इच्छा आहे की मी तुमचे ते रूप पाहावे तर तुमच्याच कृपेने ते शक्य होईल. हे भगवंता, तुम्ही सर्वांचे स्वामी आहात, तुमच्या कृपेनेच सगळं काही होऊ शकतं. तर पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की श्लोकाच्या दुसऱ्या ओळीत अर्जुन भगवंतांना योगेश्वर म्हणतो. याचा अर्थ असा आहे की अर्जुन म्हणतो, जर तुमचे ते रूप पाहण्यासाठी मी योग्य नाही तरी हे भगवंता, तुम्ही तुमच्या शक्तीने तुमचे रूप पाहण्यासाठी योग्यता प्रदान करू शकता. तर वैष्णवाचार्य समजवतात की या योगेश्वर शब्दाचा अर्थ आहे योग म्हणजे जे अशक्य आहे त्याला शक्य करण्याची शक्ती. योग या शब्दाचा अर्थ इथे काय सांगितलं आहे की जे अशक्य आहे त्याला शक्य करण्याची शक्ती, आणि योगेश्वर म्हणजे या शक्तीचे ईश्वर. म्हणजेच अर्जुन भगवंतांना म्हणतोय, जरी हे भगवंता तुमचं रूप पाहण्यासाठी माझ्यात योग्यता नाही, पण जर तुमचे रूप मी पाहावे अशी तुमची इच्छा असेल तर हे भगवंता, तुमच्या योग शक्तीच्या बळाने तुम्ही त्यासाठी मला योग्य असे समर्थ बनवू शकता. तुम्ही योगेश्वर आहात. अशा प्रकारे श्रील बलदेव विद्याभूषण यांनी या चौथ्या श्लोकावर गीताभूषण टीकेमध्ये लिहिलेलं आहे, ते आपण वाचलं.
तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.